हे पहा, आता ही स्नॅक बरोबर आपल्याला जी चटणी करायची ना त्याच्यासाठी आपल्याला ही चटणी, या चटणीचं एक वैशिष्ट्य तुमच्या लक्षात येईल. अहिल्यानगरमध्ये माझ्या भावाचं हॉटेल होतं झोपडी कॅन्टीन, आणि तिथेच रॉयल हॉटेल होतं. तिथली जी चटणी ती अशी बनवलेली असायची. मुलं आमची नातवंड गेली, मुलं गेली तर नेहमी म्हणायचे रॉयलमध्येच खायचं खास ह्या चटणीसाठी. पण तीच चटणी मी इथेही बनवते. तर पहा, त्यासाठी पुदिना घेतलेला आहे घरचाचे, ओलं खोबरं घेतलेलं आहे काप काढून, कोथिंबीर घेतली, चार मिरच्या आहेत या ठिकाणी घेतलेल्या, आणि काही पुदिना प याची कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, थोडासा इथे लसूण घेतलेला आहे आणि एक चमचाभर त्याला मीठ टाकणार आहे, जास्त नाही. साखर घालायची असते आपल्याला, साखरेमध्ये ती करायची असते, थोडी साखर, जास्त नाही. पण पहा, अर्धा चमचा मी त्याच्यामध्ये हे घातलेलं आहे, मीठ घातलं. आणि या सगळ्याचं मिक्सर आपण आता चटणीसाठी करूया. हे पहा, आपली चटणी बरोबर स्नॅक बरोबर खायची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आहे ना, त्या चटणीबरोबर खाताना.